या यावर्षीचा रस्त्याचा घोटाळ असेल सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीनचा जे काही त्यांना नाश करायचं रिव्हरफ्रंट असेल हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय महिलांवर जे काही हात उभवण्याचा प्रयत्न आहे तो वाढत चाललेला राज्यामध्ये दुसऱ्या बाजूला ड्रग माफिया असेल स्क्रॅप माफिया असेल हे सगळीकडे चालू पण हे चालू असताना शेतकऱ्यांचं जे जे नुकसान झालं असेल दुष्काळच असेल कधी सततचा पाऊस असेल कधी गारपीट असेल कुठेही मदतीचा हात या एकनाथ कडून भाजपच्या सरकार कडून आला नाही पण एक आरोप आम्हाला हे सरकार फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टरचं आहे आणि या सरकारचे मालक अदानी जरी असले तरी अदानी सोबत त्यांचे आवडते कॉन्ट्रॅक्टर आणि यांचे आवडते बिल्डर त्यांचा सरकार आहे दोन तीन गोष्टी ज्या प्रामुख्याने मांडायच्या उद्धव साहेबांनी सांगितलंय आमचं सरकार बनल्यानंतर धारावीकरांना हक्काचं घर देऊ पण ही निविदा आहे ती रद्द करू तशीच दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ भाजपला जे कोळीवाडे आणि गावठाण खायची आहेत त्याची देखील पत्रकार परिषद क्लस्टरच्या परिषदं खायची आहेत कोळीवाडे खायचे ते आम्ही होऊ देणार नाही त्या हाऊसिंग पॉलिसीची होळी करू पण आज एक धक्कादायक माहिती येते कारण एकंदर जर आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांमध्ये असेल किंवा कुठे असेल म्हणजे जुनी पेन्शन योजना सरकार बोलते पैसे नाही अजून काही योजना म्हणजे आता सोयाबीनला सात हजार रुपये आम्ही सांगितले त्याच्यासाठी भाजप बोलत त्यांच्याकडे पैसे नाहीत एकनाथ शिंदे बोलतात पैसे नाहीत कुठेही म्हणजे कोणाला मदत करायची असेल तर पैसे नाही सांगतात पण बरोबर जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला मदत करायची असते तेव्हा पैसे कसे येतात त्यांच्या तिजोरीमध्ये माहिती आणि म्हणून आम्ही याची सखोल चौकशी ते करणार आहोत हे कुठच्याही थराला जाऊ शकतात आज आपण पाहिलं असेल मागा ठाणे मध्ये एक पत्रक फिरवलेलं आहे त्यांनी की आमचे जे पाटेकर जी आहेत त्यांनी पाठिंबा देऊन टाकलाय मेंदेंना

तो सरळ सरळ एकनाथ शिंदेंच्याच खात्यामधला विकास खात्यामधला आपल्याला माहितीये की मेट्रो चालू आहेत मध्ये आणि ही काम अनेक ठिकाणी अजूनही पूर्ण झालेली नाही पण एक देखील लक्षात आलं असेल की मेट्रो पिलर्सना वरच काम पूर्ण व्हायच्या आधी गर्डर लागण्याआधी रंगवून टाकलेलं आहे म्हणजे काम पूर्ण व्हायचंय पिलर पहिला लागलेला आहे तरी रंगरंगोटी झाले फिनिशिंगचं काम झालंय परत गर्डर लागताना

जवळपास चौऱ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख ब्यानव हजार एकशे एकोणऐंशी रुपये वापरले गेले हे एस्केलेशन आहे चौऱ्याहत्तर कोटी म्हणजे तुम्ही विचार करा त्यांना BSC ला पैसे द्यायला पैसे नाहीत जुनी pension योजनेला पैसे नाहीत पगार असेल gratuity असेल pension नाही दिवाळी bonus असेल पैसे नाहीत पोलीस housing साठी पैसे नाहीत सोयाबीन ला सात हजार पैसे नाहीत कापसासाठी पैसे नाहीत असं भाजप आणि एकनाथ शिंदेंच सतत म्हणणं राहिलेलं आहे मग नेमकं हे एस्केलेशन साठी इथे चौऱ्याहत्तर कोटी असतील पुण्यामध्ये तो मध्ये मास ट्रान्झिट रोड होता वीस हजार कोटीचा असेल मुंबई पुणे मिसिंग लिंक वर साडे सहा हजार कोटी स्केलेशन असेल हे एस्केलेशन चे पैसे कशासाठी कोणासाठी कोण देते सुप्रमा आणि हा घोटाळ्या नेता अजून काय आहे हा प्रश्न आहे आमचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर या सगळ्या जे काही घोटाळे आहेत त्याचा चौकशी आता करू पण जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करू हेच महत्वाचं ना म्हणजे हा कुठचं हे कुठचं लॉजिक आहे की संपूर्ण काम होण्याच्या आधीच तुम्ही रंगरंगोटीला सुरु करता आणि फिनिशिंग करता आता म्हणजे इथेच बाहेर जर पाहिलं आपण बीकेसी मधून जी मेट्रो जाते

हा देखील एक मोठा विषय झालेला राज्यामध्ये करायलाच लागणार आहे म्हणजे रंग म्हणजे काम पूर्ण झाल्यानंतर हे चौऱ्याहत्तर कोटी आहेत त्याच्यावर अजून त्यांना करायला लागणार बघा मी ह्याला पण ऑब्जेक्शन घेत नाही रंग काय ठेवायचं कलर स्कीम काय ठेवायचे हा

74 करोड़ की एस्केलेशन सिर्फ पेंटिंग जॉब में जिसमें काम पूरा भी नहीं हुआ काम पूरा होने पे वापस एक बार ऐसे ही टेंडर निकालना पड़ेगा और ये तो 74 करोड़ का उसका लगभग दुगना हो जाएगा क्योंकि पूरा गर्डर का भी पेंटिंग तो बाकी है और ऐसे पेंट लगा है जिसको सीएमआरएस ने 2022 में ऑब्जेक्शन दिया तो ये कौन सी बात है क्या बात है कैसे सरकार चल रही है या चल रही थी अभी तक यही सबसे बड़ा विषय बन चुका है

महाराष्ट्र में गुजरात से 90,000 लोग आए हमारे लिए प्रचार करने के लिए गुजरात के लिए प्रचार तो तो उसमें का पंचसूत्र जाहिर महिला तीन हजार रुपए सा गैस सिल्डर एस टी

कधीतरी अपचन होणार की नाही जलुसूल द्यायला लागणार की नाही त्यांना समिती त्याला मंत्रिमंडळ बसून महाविकास आघाडीच हे सगळे जे निर्णय आहेत महाराष्ट्र हिताचे निर्णय निर्णय आपल्या भूमिपुत्रांचे चांगले ना पण ते स्वतःच्या सभेतलं भाव आहे त्यांनी शिवतीर्थांवर सभा देण्याची हिंमत केली ज्या शिवतीर्थांवर अं माझ्या आजोबांचं म्हणजे हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेंचं स्मृतीस्थळ आहे तिथे त्यांचा अपमान करून त्यांचा पक्ष फोडला त्यांच्या मुलाला नकली संतान त्यांनी तिथे येऊन सभा घेतली आणि जस रिकाम्या खुर्च्या रिकामे हृदय रिका होते तिथे धन्यवाद बघा भाजपच्या मनात भाजप आणि एकनाथ शिंदे भीती आहे आणि हे कोणी केलं कळलेलं आहे हे टॅक्टिक पण आम्हाला माहिती आहे त्यांनी काय केलेलं आहे पण हेच जे पत्रक आहे जर निवडणूक आयोगाने यांच्यावर कारवाई केली नाही ते जे कोण कोण ते दुसरं नाव काय त्यांचं जाऊ दे कशासाठी फेमस झाले मला माहित नाही पण त्यांच्यावर निवडणूक आयोगाने कारवाई केली नाही तर आम्ही समजू निवडणूक आयोग हे भाजपची भांडी गस्त हे hey, आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे hey, देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं